वाढदिवस साजरा करताना हातात तलवार घेऊन नाचणे दोघा तरुणांना पडले चांगलेच महागात, पोलिसांनी हत्यारांसह दोघांच्या आवळल्या मुसक्या. वाढदिवस साजरा करताना हातात तलवार घेऊन नाचणे दोघा तरुणांना चांगलेच महागात पडले आहे. यासंदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या दोघांच्या मुसक्या आवळत त्यांच्याकडे असलेले 4 तलवारी व एक चॉपर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केले आहेत. सदर व्हिडिओमधील तरुणाचा शोध घेऊन धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने दोघांना 100 फुटी रोड परिसरात असलेल्या सुमय्या हॉल येथून ताब्यात घेतली आहे. दोघा संशयितांना घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर व्हिडिओतील घटनेची कबुली दिली आहे. या तपासादरम्यान त्यांच्या राहत्या घरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला 4 तलवारी व एक चॉपर मिळून आला आहे. हे सर्व हत्यारे पंचसमक्ष ताब्यात घेण्यात आली आहेत. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून हे हत्यार त्यांनी आपल्याकडे का बाळगले होते आणि त्यांनी या हत्यारांच्या सहाय्याने काही गुन्हे केले आहेत का, याचा देखील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व चाळीसगाव रोड पोलीस करीत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.